नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुंबईचा डब्बेवाला यांच्याबद्दल, ज्यांनी केवळ वेळेवर जेवण पोहोचवण्याचं काम एका अविश्वसनीय पद्धतीने केलं आहे. चला तर मग जाणून घेऊया या मुंबईच्या डब्बेवाल्यांचा इतिहास, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांच्या कार्याचा सामाजिक महत्त्व. डब्बेवाल्यांचा इतिहास. मुंबईचे डब्बेवाले म्हणजे जेवणाच्या डब्यांना घरापासून ऑफिसपर्यंत पोहोचवणे, शाळेवर वेळेवर पोहोचवणे हे याच्यासाठी खास आहे. याच्यासाठी त्यांनी एक खास संघटना स्थापन केली. या सेवेची सुरुवात अठराशे नव्वदच्या सुमारास झाली. त्या काळात Mumbai त मोठ्या प्रमाणावर लोक कामासाठी परदेशातनं आणि गावांमधून येत होते. त्यांनी आपल्या घरच्या स्वयंपाकाच्या जेवणाची गरज ऑफिसला पोहोचवण्यासाठी या डब्बेवाल्यांची मदत घेतली. या डब्बेवाल्यांचा वापर नेहमी वेळेवर, अचूक आणि सुरक्षित डब्बे पोहोचवण्यासाठी होतो. त्यांची ही सेवा इतकी प्रभावी ठरली आहे की आजही हजार लोक त्यांच्या सेवेवर अवलंबून आहेत. डब्बेवाल्यांची कार्यपद्धत. डब्बेवाले आपल्या कामासाठी अत्यंत नियोजनबद्ध आणि संघटित पद्धत वापरतात. त्यांच्याकडे एक खास संख्यात्मक कोडिंग प्रणाली आहे, जे डब्यांवर लिहिलेली असते. या कोडिंगमुळे डब्बा योग्य ठिकाणी पोहोचवणं सोपं जातं. डब्बेवाले प्रत्येक दिवशी सायकल, रेल्वे आणि चालत चालत डब्बे पोहोचवितात. त्यांनी नकाशा, वेळ आणि रस्त्यांचा अचूक ज्ञान असल्यामुळे त्यांचं वेळेचं पालन इतकं ठळक आहे की त्यांना वेळेवर डब्बा पोहोचवण्यासाठी पुरस्कारही मिळाला आहे. डब्बेवाल्यांचे सामाजिक आणि आर्थिक महत्त्व. मुंबईच्या डब्बेवाल्यांची सेवा केवळ जेवण पोहोचवण्यापुरता मर्यादित नाही, त्यांनी मुंबईच्या कामगार वर्गाला आर्थिक स्थैर्यही दिले आहे. अनेक डब्बेवाले हे कुटुंबांना आधार देणारे मुख्य स्रोत आहेत. याशिवाय डब्बेवाले हे आपल्या कामात उच्च शिस्त आणि निष्ठा दाखवतात, ज्यामुळे संपूर्ण Mumbai तील कामगार वर्गाला वेळेवर आणि सुरक्षित जेवण मिळते. आजचा काळ आणि डब्बेवाले. आजच्या डिजिटल युगातही जरी अनेक फूड डिलिव्हरी सेवा उपलब्ध असल्या तरी मुंबईचे डब्बेवाले अजूनही त्यांची जागा टिकवून आहेत, ज्यांची सेवा अजूनही मुंबईकरांच्या मनात एक विश्वासाचं स्थान आहे. हेच कारण आहे की डब्बेवाल्यांचे काम फक्त जेवण पोहोचवण्यापुरतेच नाही, तर मुंबईच्या जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. तर मित्रांनो, हा होता मुंबईच्या डब्बेवाल्यांचा इतिहास आणि त्यांचे कार्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी आणखीन एका मनोरंजक विषयावर भेटू. धन्यवाद.